तर नमस्कार सर्वांना. आता सकाळी काही मी फराळाला बनवलंच नव्हतं, तर म्हटलं संध्याकाळी मस्त असं काहीतरी मेनू बनवा स्पेशल. तर चला आता मी ना छान भगर भिजायला घातलेली आहे, चांगली 2-3 तास भिजायला घातलेली आहे. सकाळी दुपारीच भिजत घातली होती. तर चला आमच्या दिदूचा पण इथं काहीतरी प्रोग्राम चाललेला आहे, चला बघूया काय करते. तर बघा दिदूला मी ना रांगोळीचा मुखवटा काढायला सांगितलं होतं. तिने सहज म्हटली, मी आधी छोटासा ट्राय काढला तिने साईडला, आणि मग तिला इतका मूड आला, ती म्हटली नाही मी रांगोळीच काढते. मग तिने छान मस्त यूट्यूबला पाहून छान सुंदर अशी रांगोळी काढली बरं का. ती खूप लहान आहे बरं का, पण तिच्या मानाने ती रांगोळी खूप छान आहे. तर इथं तिची अजून फिनिशिंग चालू आहे बरं का रांगोळीची. कलर मला वाटते राहिलेला आहे तिच्याकडे, काही म्हणावं अशी ज्या तिला जो पाहिजे तो कलर नव्हता त्याच्याकडे, ब्लॅक कलर नव्हता चेहऱ्याला देण्यासाठी, बरेचसे कलर नव्हते. पण तिला म्हटलं जसं जमेल तसं तेवढ्या कलरमध्ये ॲडजस्ट करा आता, कारण की आता काही कलर मी आणून देऊ शकणार नाही म्हटलं आता. आणि अशा पद्धतीने तिने तिच्याकडे आहे त्याच्यातच ॲडजस्ट करून मस्त सुंदर छान रांगोळी काढली बरं का तिथून. मला पण खूप आवडली. तर चला इथं ना शेंगदाण्याची आमटी बनवली. तिथं कच्चे शेंगदाणे आणि हिरवी मिरची मिक्सरला वाटून मस्त अशी पातळ शेंगदाण्याची आमटी बनवली. आणि इथं 3-4 बारीक किसणीने मी बटाटे किसून घेतलेले आहेत, पातळ किसणीने छोट्या इथं 3-4, आणि ते स्वच्छ पाण्यात धुवून काढून ठेवले. इथे मी 3 तास आधी भगर भिजायला घातली होती. भगर लवकर भिजती, तासाभरात पण भिजती. ते सोमवारी उरलेला माझा थोडासा शाबूत तांदूळ होता, तो मी फ्रीजमध्ये ठेवलेला होता, एक बटाटा आणि साबूत तांदूळ. आणि हा शेंगदाण्याचा कूट मी उपवासासाठी सेपरेट काढूनच ठेवला होता, बनवून ठेवला होता. हा मी ओबडधोबड शेंगदाण्याचा कूट करून ठेवले आहे. आणि इकडे शेंगदाण्याची आमटी आपली तयार झालेली आहे. आमटी म्हणा किंवा पिठलं म्हणा, शेंगदाण्याचं पिठलं पण म्हणतात, पण हे उपवासाचं आहे, फक्त याच्यामध्ये शेंगदाणे आणि हिरवी मिरची असते. तर चला इथे मी भगर घेतलेली आहे, साबूत तांदूळ घेतलेले आणि याच्यामध्ये 3-4 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. जास्त तिखट नाही करायचं आपल्याला, तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही तिखट पण बनवू, कारण की आपल्या शेंगदाण्याची आमटी ना तिखट आहे, त्यामुळे मी काही धिरडे जास्त तिखट बनवणार नाही. तर इथे मी ना आता हे मिक्सरला सगळे वाटून घेणार आहे आणि शेंगदाण्याचा कूट आपलं बनवलेला आहे तो मी वरून टाकणार आहे. तर इथे मी आता हे मिक्सरला वाटून घेते, बारीक वाटून घ्यायचे, तोपर्यंत आपली शेंगदाण्याची आमटी तयार होते. तर चला मिक्सरला वाटून घेते. तर अशा प्रकारे मी वाटून घेतलेलं आहे पाणी टाकून, आणि जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, असं आपण बेसन पोळी जशी बनवतो ना त्याप्रमाणे हे मिश्रण तयार करायचं. आणि बटाटे किसून घेतलेले आहेत ते एका पातेल्यात काढून ठेवले, त्यामध्ये मी मिश्रण टाकते. तर हे मी काही असं मोजून वगैरे घेतलेलं नाही, फक्त भगरीच्या एक पटच तिप्पट भगर आणि थोडासा साबूत तांदूळ घ्यायचा. साबूत तांदळाच्या तिप्पट भगर घ्यायची, 3 वाट्या भगर आणि 1 वाटी साबूत तांदूळ अशा प्रमाणात घ्यायचं. तर चला शेंगदाण्याची आमटी आपली तयार झाली. आता हे मस्त मिक्स करून घेते. इथे हे मस्त त्यामुळे घट्ट झाले थोडंसं. इकडे तवा पण मी तापायला ठेवलेलं आहे आणि याच्यामध्ये अजून थोडं मला वाटतं थोडंसं पाणी टाकते याच्यामध्ये.
थोडंसं पातळ करून घेतलं. आता हे तुम्ही साजूक तुपात तळू शकता किंवा शेंगदाण्याच्या तेलात तळू शकता. इथे मी शेंगदाण्याचं तेल घेतलेले आहे आणि हे माझं उपवासाचं सेपरेट मीठ ठेवलेलं आहे मी आणि मी हातानेच टाकते बरं का, कारण हे फक्त मी उपवासासाठी सेपरेट काढून ठेवलं होतं. तर याच्यामध्ये मी मीठ पण टाकते. तर तुम्हाला याच्याबरोबर काकडीची कोशिंबीर खूप छान लागते. काकडी किसून घ्यायची आणि त्याच्यामध्ये दही, साखर, मीठ टाकून कोशिंबीर बनवायची, त्याबरोबर पण खूप छान लागतं किंवा नुसतं पण छान लागतं. तर इथे मी शेंगदाण्याचा कूट बनवून ठेवलेला होता, तो मी पण टाकलेला आहे याच्यामध्ये. ओबडधोबड शेंगदाण्याचा कूट टाकायचा, एकदम बारीक नाही टाकायचा. आता मी मिश्रण छान मिक्स करते आणि इथे मी आता शेंगदाण्याचं तेल टाकलेलं आहे याच्यावरती, तव्यावरती. थोडंसं पाणी पडलं होतं वाटीमध्ये, त्यामुळे ते थोडंसं तेल उडते. तर चला आता मी ना पातेल्यानेच टाकते. तर अशा प्रकारे एक पहिलं धिरडं आपलं केलेलं आहे. मग त्याच्यासाठी ना तवा छान तापून घ्यायचा आणि मग नंतर बारीक गॅस करायचं, म्हणजे हे चिटकत नाही खाली. तर आता याला 2-3 मिनटासाठी मी झाकून ठेवते. तर इथे मी झाकून ठेवलेले आहे. तर पहिलं चला पाहूया आता आपलं धिरडं झालं आहे का काय. तर हे आपलं सहज निघते, ज्या अर्थी सहज निघते त्यामुळे झालेले आहे, तयार झालेले आहे आता हे धिरडं आपलं. आता आपण दुसऱ्या साईडने शेकूया, भाजूया याला. तर पुन्हा मी याला झाकून ठेवते. तर अशा पद्धतीने आता आपलं काही धिरडं तुटलेलं नाही आहे. तुम्ही हे नुसते भगरीचे आणि साबू संदळाचे केले तरी चालेल. तर आवडत असेल तर बटाटा टाका किंवा शेंगदाणे टाका किंवा नाही टाकले तरी चालेल. तर चला अशा पद्धतीने आपलं एक धिरडं झालेले. तर आता मी दुसरं टाकते इथं. आता आमच्या घरामध्ये ना हे मला कमी पण मुलांना जास्त आवडतं, त्यामुळे मी आहे ना हे जास्त केलेलं नाही. तर तुम्हाला वाटेल एकटीलाच उपवास आहे आणि एवढं मोठं केले, पण मी तसं नाही आहे, माझ्या मुलांना खूप आवडतं त्यामुळे मी जास्त केलेलं आहे. तर आता मी इथं दुसरं पण धिरडं टाकून घेतलेले आणि हे पण आता पहिल्यासारखंच झाकून ठेवायचे एक 5 मिनटासाठी, 2 मिनटासाठी. तर चला आता अशा प्रकारे छान झाले बरं का धिरडं आपलं. इकडे शेंगदाण्याची आमटी पण तयार झाली. तर आता मी इथे मुलांना देणार आहे गरम गरम. तर एवढी मी बाकीचे नंतर करून घेते आणि त्याला ना आधी देऊन येते मुलांना. तर चला मंडळी, अशा प्रकारे जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्की लाईक शेअर करा.